ठाकरेंचा एकटा वाघ भाजपच्या तीन नेत्यांना पुरून उरला, अध्यक्षांना देखील सुनावलं. भास्कर जाधवांनी सभागृह गाजवलं. भास्कर जाधव बोलत असताना Radhakrishna Vikhe Patil मध्येच उठले. भास्कररावांनी थेट सुनावलं, तुमची तेवढी लेवल नाही, खाली बसा. मागे आदित्य ठाकरे सपोर्टला. विधानसभा अधिवेशनात भास्कररावांची तुफान बॅटिंग. फडणवीस, शिंदे, पवार यांचं मजबूत सरकार आलं असलं तरी त्यांच्यासमोर आव्हानही तगडंच. भास्कर जाधव यांनी जोरदार भाषण केलं. नेमकं घडलंय तरी काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, काय काढून टाकण्यात येईल?
राज्यपालांचं भाषण आहे, राज्यपालांचं भाषण आहे.
एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं?
सन्माननीय सदस्य,
एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला का तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं काढून टाकलं काय माझा औषध शब्द आहे? की निम्मा वेळ इकडं किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं. अध्यक्ष महोदय, आपण असं करू नका. दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय. एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा विरोधी पक्षाचे विचार ऐकून घेण्याची या लोकांच्याकडं जी एक वैचारिक लेवल लागते, लेवल, मी पात्रता नाही म्हणालो, लेवल तीच मुळामध्ये नाहीये. राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणारं नाहीये. मी कुठलाही अजिबात शोभा देणारं नाहीये.
सन्माननीय सदस्य, मंत्री.
माननीय राज्यपाल महोदयांनी हे सरकार माझं सरकार, माझं सरकार, माझं सरकार असं साठ मुद्द्यांमध्ये अनेक वेळा जे उल्लेख केला, मला राज्यपाल महोदयांचा या ठिकाणी सन्मान राखून, त्या पदाचा, त्या घटनात्मक पदाचा आदर राखून मला राज्यपाल महोदयांना विचारायचं आहे की हे तुमचं सरकार कसं होऊ शकतं, कसं झालं, याचा जरा स्वतःच्या मनाशी विचार करा. मला माहित आहे की सरकार कुठलंही असलं तरी देखील राज्यपाल महोदयांना ते म्हणावं लागतं. अध्यक्ष महोदय, आता आपण अध्यक्षाच्या खुर्चीवर बसलेला आहात, आपण या ठिकाणी तालिका सभापती म्हणून आहात, परंतु तरतूद कायद्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा अधिनियमामध्ये तरतूद अशी आहे की ज्या वेळेला आपण अध्यक्षांच्या खुर्चीवर बसता त्या वेळेला आपण अध्यक्षच असता. जे अध्यक्ष निर्णय देऊ शकतात, निदेश देऊ शकतात, तेच निर्णय देण्याचा, तोच निदेश देण्याचा अधिकार आपण तालिका सभापती असला तरी सुद्धा, तालिका अध्यक्ष असला तरी सुद्धा आपल्याला लागू होतात. याचे अनेक प्रेसिडेंट, अनेक उदाहरणं आणि अनेक दाखले या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, या सरकारनं शपथ कधी घेतली? पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता या सरकारने घेतली, शपथ घेतली. अध्यक्ष महोदय, मी आपल्या सत्सग विवेक बुद्धीला आव्हान करतो, आठवण करा की सर्वसाधारणपणे राज्यामध्ये नवीन निवडणूक झाली, किंवा एखादा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर राजीनामा दिला किंवा एखादं सरकार जर अल्पमतामध्ये आलं तर दुसऱ्या सरकार दुसऱ्या पक्षाला जर सरकार बनवायचं असेल, नवनियुक्त सर आमदारांना जर सरकार बनवायचं असेल तर पहिल्यांदा राज्यपालांनी सगळ्यात जास्त मेजॉरिटीनं असलेला जो पक्ष असतो त्या पक्षाला निमंत्रित करावं लागतं. राज्यपाल महोदयांनी निमंत्रित केलं नाही तर जो पक्षाने या ठिकाणी सरकार बनवू इच्छितो त्यानं आपल्याला समर्थन देणारे कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी घेऊन स्वतःहून राज्यपाल महोदयांच्याकडे जावं लागतं आणि राज्यपाल महोदयांना विनंती करावी लागते की आम्ही सरकार बनवू इच्छितो, आम्हाला सरकार बनवायला निमंत्रित करा. जर ते गेले नाहीत तर राज्यपाल महोदयांनी त्या मोठ्या पक्षाला विचारायचं असतं की आपण सरकार बनवू इच्छिता का? आपण सरकार बनवू जर इच्छिता असाल तर सरकार आपण बनवत असताना राज्यपाल महोदयांनी तारीख जाहीर करायची असते. या तारखेला या ठिकाणी इतके वाजता त्या ठिकाणी तुम्हाला नवीन सरकारला शपथ देता येईल हे राज्यपाल महोदयांनी सांगायचं असतं. आपल्याला जागा बदलायची असेल तर राज्यपाल महोदयांना विनंती करावी लागते की आम्हाला या ठिकाणी शपथ घ्यायची नाहीये, आम्हाला या ठिकाणी शपथ घ्यायची आहे. जशी आम्ही माननीय उद्धव साहेबांची शिवतीर्थावर सभा शपथ घेतली, माननीय मनोहर जोशी यांची मुख्यमंत्री म्हणून आणि गोपीनाथराव मुंडे यांची उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही शिवतीर्थावर शपथ घेतली. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून वानखेडे स्टेडियमवर घेतली, राज्यपाल महोदयांची परवानगी घेऊन घेतली. राज्यपाल घटनात्मक पद आम्ही आहे म्हणतो, राज्यपाल हे संविधानिक पद आहे असं म्हणतो. मी बोलतो टीकेला टीका म्हणून समजून घेऊ नका. तर आपण एका बाजूला घटनेचं अवमूल्यन किती करतो आहोत, या घटनेचं आम्ही महत्व किती कमी करतो आहोत. आम्ही सातत्यानं सांगतोय की तुमच्या मनामध्ये घटनेबद्दल आदर नाहीये, तुम्हाला ही घटना शिल्लक ठेवायची नाहीये. त्यावेळेला तुम्ही बाहेर सांगता की आम्ही नॅरेटिव्ह पसरवतो, नॅरेटिव्ह पसरवतो, नॅरेटिव्ह सेट करतो. हे राज्यपाल पद हे घटनात्मक आहे की नाही याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये दिलं पाहिजे. राज्यपालांनी तुम्हाला कधी बोलावलं हे तुम्ही सांगितलं पाहिजे. राज्यपालांच्याकडे तुम्ही तुम्हाला आम्हाला निमंत्रित करा म्हणून सांगण्याकरता यादी कधी घेऊन गेलात हे महाराष्ट्राला तुम्ही सांगितलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही गेलातच नाही, गेलातच नाही. एकनाथराव शिंदेनी स्वतःच्या पक्षाचा गटनेता म्हणून एकनाथराव शिंदेच्या आमदारांनी एकनाथराव शिंदेची निवड केली. अजितदादा पवारांच्या पक्षानं अजितदादा पवार म्हणून त्यांच्या गटनेत्यांची गटनेता म्हणून निवड केली. पण माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे राज्याचे आताचे मुख्यमंत्री आहेत त्यांची निवड कधी झाली?
त्यांची निवड झाली चार डिसेंबर दोन हजार अकराला आपल्या केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन आणि तिथले आमचे गुजरातचे माननीय मुख्यमंत्री रुपानीजी ना, रुपानीजी हा रुपानीजी ना, माजी मुख्यमंत्री रुपानीजी ते आले आणि त्याच्यानंतर अकरा वाजता बैठक झाली आणि अकरा वाजता बैठक झाल्यानंतर चार तारखेला हे तीन पक्षाचे तीन नेते राज्यपाल महोदयांच्याकडे गेले की आम्हाला शपथ घ्यायची आहे. त्याच्यानंतर चार तारखेला गेले. आठवण करा, हे चार तारखेला गेले, पण प्रत्यक्षपणे आझाद मैदानावर ते ज्या ठिकाणी शपथ घेणार होते त्या मंडपाचं काम कधी सुरू झालं? त्या मंडपाचं काम कुणी सुरू केलं? त्या मंडपाचं काम कोणाकरता सुरू केलं? कोण मुख्यमंत्री होणार होता? कुणी ठरवलं? राज्यपाल महोदयांनी ठरवलं की आणखीन कुणी ठरवलं? हे घटनात्मक पद जर असेल तर या घटनात्मक पदाचा अधिकार काय? हा माझा खरा प्रश्न आहे, माझा धोरणात्मक प्रश्न आहे, माझा टीकात्मक प्रश्न घेऊ नका. घ्यायचा कसा तो काही घ्या. कोणी ठरवलं? बावीस मुख्यमंत्री येणार आहेत पाच तारखेला. देशातले बावीस मुख्यमंत्री येणार आहेत. राज्यात देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी त्या ठिकाणी शपथविधीला येणार आहेत. त्या ठिकाणी गृहमंत्री महोदय येणार आहेत, केंद्रीय मंत्री येणार आहेत, असे सगळे येणार आहेत. यांच्या तारखा जाहीर झाल्या, यांचा कार्यक्रम इथं आला, यांचा दौरा नक्की झाला, तरी राज्यपालांकडून कुठल्याही प्रकारची त्या संदर्भामध्ये अधिसूचना निघालेली नाही, अधिसूचना निघालेली नाही. राज्यपालांना इतक्या पद्धतीने गृहीत धरता, राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे, पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे, त्या पदाचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्या पदाचं महत्व राहिलं पाहिजे. याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही? याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाचं अभिभाषण, अभिभाषण, अभिभाषण.
कशाबद्दल राज्यपालांनी?
सन्माननीय सदस्य,
माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे, त्यांचं हे वाक्य त्यांच्या भाषणातून आपण काढून टाकावं, रेकॉर्डवरनं काढून टाकावं की राज्यपाल एका पक्षाचे सदस्य असतात, हे वाक्य काढून टाकावं, अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.
सन्माननीय सदस्य, तपासून ते काढून टाकण्यात येईल.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, काय काढून टाकण्यात येईल?
राज्यपालांचं भाषण आहे, राज्यपालांचं भाषण आहे.
एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं?
सन्माननीय सदस्य,
तुम्हाला काय लक्षात येतंय अध्यक्ष महोदय? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला का तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं? काढून टाकलं काय? माझा औषध शब्द आहे.
माझा असंसदीय शब्द काय आहे?
सन्माननीय सदस्य, बारा वाजून त्रेपन्न मिनिटांनी तुमच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे.
अध्यक्ष महोदय, अहो ऐकून माझं ऐकून पण घेणार नाही का? एक एकच मिनिट, माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही? अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदयांनी या चर्चेकरता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणासह इकडं आणि निम्मा वेळ इकडं, किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं अध्यक्ष महोदय. आपण असं करू नका, दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य, बोलायला सुरुवात करा. आपण बोलायला सुरुवात करा.
हा, असं बोला, असं बोला, तुम्ही कान साफ करा राधाकृष्ण विखे पाटीलजी.
सन्माननीय सदस्य,
ओ, तुमच्यासारख्या सिनियर माणसानं असं बोलावं, कान साफ करा अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा.
अहो मला बोलूच देत नाही तुम्ही तर काय करणार? मला मला संरक्षण द्या ना, मला संरक्षण द्या, मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय. राज्यामध्ये आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी आपण जो चौतीसचा सेक्शन चार मला वाचून दाखवला तो मला चांगला माहिती आहे. आचरण आणि निर्णय याच्यामधला खूप मोठी जमीन अस्मानाची तफावत आहे, खूप मोठी तफावत आहे. अध्यक्ष महोदय, मी घटनाक्रम सांगतोय, त्यांनी माझं राज्य म्हणाले, त्यांचं राज्य कधी सुरू झालं? त्यांनी शपथ दिल्यानंतर त्यांचं राज्य सुरू झालं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी हेच सांगतोय, हिरो हिरोईन बाब सगळे हे म्हणजे उद्योगपती, आमच्या देशाचे पंतप्रधान वगैरे सगळे याच्या अगोदर ठरलं. आणि इतर राज्य सरकारमध्ये शपथ कोण घेणार, कधी घेणार, आता याचा पत्ताच लागलेला नाही अध्यक्ष महोदय, याचा पत्ताच नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा. राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा. सन्माननीय सदस्य,
अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सुरुवातीला या दे राज्याला आणि विशेष करून राज्यामधल्या मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दलचा मुद्दा सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्याच्या हाती ससा त्याचो त्याचे तो पारधी. मुळामध्ये एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा विरोधी पक्षाचे विचार ऐकून घेण्याची या लोकांच्याकडं जी एक वैचारिक लेवल लागते, लेवल, मी पात्रता नाही म्हणालो, लेवल, तीच मुळामध्ये नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणारं नाहीये. मी कुठलाही अजिबात शोभा देणारं नाहीये.
सन्माननीय सदस्य मंत्री.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.